देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरला स्थानिकांचा विरोध आहे. हाच विरोध आता अभिरूप पद्धतीने झालेल्या गुप्त मतदान प्रक्रियेच्या निकालातून पुढे आला आहे. मंदिर परिसरातील 585 मालमत्ता बाधित होत आहेत. यापैकी 485 लोकांनी अभिरूप मतदान केले. यामध्ये 458 लोकांनी कॉरिडॉर विरोधी मतदान केले आहे, तर 15 लोकांनी कॉरिडॉरच्या समर्थनार्थ, तर 9 लोकांनी तटस्थ मत नोंदवले आहे. या मतदान प्रक्रियेत एकूण 3 मते बाद ठरले आहेत. आज दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली. यानंतर मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला आहे. विशेष म्हणजे अभिरुप पद्धतीने मतदान झालेली संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचा निकाल मतपत्रिकांसह शासनाकडे वेळप्रसंगी न्यायालयीन लढाईत कॉरिडॉर बाधित नागरिक हे वापरणार आहेत.
पंढरपूर कॉरिडॉर प्रकरणी शासनाचा बाधित आमच्या पाठीशी आहेत हा पसरवलेला भ्रम पूर्णपणे खोटा निघालेला आहे. शासन, कलेक्टर आणि पालकमंत्री असं सांगत होते की बाधित जनता आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही बचाव समितीच्या वतीने आज मुद्दामहून बाधितांचं गुप्त पद्धतीने, गुप्त मतदान पद्धतीने मतदान घेतलेलं होतं. या मतदानाचा निर्णय आत्ताच आम्ही जाहीर केलेला आहे. या मतदानामध्ये एकंदर 485 लोकांनी भाग घेतलेला आहे. 485 पैकी 458 लोक कॉरिडॉरच्या विरोधात आहेत, पैकी 15 लोक पाठिंबा देत आहेत, 9 लोक तटस्थ आहेत आणि 3 मतं बाद झालेली आहेत. एकंदर 485 पैकी 458 लोक कॉरिडॉरच्या विरोधात आहेत. त्यामुळे शासनाचा हा दावा संपूर्णपणे खोटा पडलेला आहे. आम्ही शासनाकडे मागणी केलेली होती की तुम्ही मतदान घ्या, नसेल तर आम्हाला रीतसर परवानगी द्या. आजही आमचं असं म्हणणं आहे की शासनाला जर अजूनही वाटत असेल तर त्यांनी शासनाने ह्याप्रमाणे सार्वमताची व्यवस्था करावी, त्यातही जनतेचा विरोधच दिसून येईल.
माऊली महाराज गुरव, राहणार पंढरपूर, श्री संत काशीबा महाराज मठ, मठाधिपती, गुरव समाजाचा मठ आहे. आज इथं जे बाधित होणारे आहे त्यांचं मतदान या ठिकाणी आम्ही सर्व बाधित मंडळींनी आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये आणि आम्ही भाग घेऊन संपूर्ण बाधित होणारे जे मंडळी आहे त्यांनी त्या कॅरिडोरला विरोध केलेला आहे आणि माझंही स्वतःचं मतदान हे विरोधात मी केलेलं आहे.